IIT बाबाने विराट सोबत घेतला पंगा, तर विराटने पाकिस्तानला केले नंगा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. IIT बाबा म्हणून ओळख असलेल्या बाबाने म्हटले होते की Virat Kohli कितीही झटला तरी पाकिस्तान विरुद्ध भारताचा पराभव होणार आहे. मात्र विराट कोहलीने जबरदस्त शतक ठोकत पाकिस्तान विरुद्ध भारताला 6 विकेट्सने विजय मिळवून दिला. टीम इंडियाने रोहित शर्माच्या नेतृत्वात ICC champions trophy 2025 स्पर्धेत पाकिस्तानचा धुव्वा उडवत सेमीफायनलमध्ये प्रवेश निश्चित केला आहे. Virat Kohli हा या विजयाचा हिरो ठरला. पाकिस्तानने टीम इंडियाला विजयासाठी 242 धावांचं आव्हान दिलं होतं. भारतीय संघाने हे आव्हान 4 विकेट्स गमावून सहज पूर्ण केलं. टीम इंडियाने 42.3 षटकांमध्येच 244 धावा केल्या. Virat Kohli हा टीम इंडियाच्या विजयाचा हिरो ठरला. विराटने टीम इंडियाला विजयासाठी 2 धावांची गरज असताना चौकार लगावला. विराटने या चौकारासह एकदिवसीय कारकिर्दीतील 51वं एकदिवसीय शतक पूर्ण करत टीम इंडियाला विजयी केलं. तसेच श्रेयस अय्यर, कर्णधार रोहित शर्मा, उपकर्णधार शुभमन गिल, हार्दिक पंड्या आणि कुलदीप यादव यांनीही या विजयात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. भारताचा हा या स्पर्धेतील सलग दुसरा विजय ठरला. टीम इंडियाने यासह 2017 सालच्या चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमधील पराभवाचा वचपा घेत हिशोब क्लिअर केला. तर या पराभवामुळे पाकिस्तान चॅम्पियन ट्रॉफीतून जवळपास बाहेर पडला आहे. मित्रांनो, तुम्हाला विराट कोहलीची ही खेळी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.